हॅलो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत सोया पराठे, जे पौष्टिक असतात. मुलं असे तर सोया चंक्स खायला बघत नाही, तर पराठे बनवूया म्हटलं. तर इथे सोया चंक्स घेतले आहे थोडेसे मी, त्यात आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. तर असे ज्यांना भाजी आवडत नाही त्यांनी अशा प्रकारे पराठे करून खावे. त्याच्यानंतर त्याचा पाणी नितळून मिक्सरमध्ये छान असे बारीक करून घेतले, पाणी टाकलेलं नाही अजिबात. त्याच्यानंतर एक कढाई घेतली, त्याच्यामध्ये आपल्याला तुम्ही याच्यात भाज्या वगैरेही ॲड करू शकतात, पण ते भाज्यांमुळे कदाचित म्हणजे मुलांना दिसून येईल काय आहे, त्याच्यामुळे म्हटलं मी सिंपल बनवलं आहे आणि घाई होती. जिरं आणि लाल तिखट आणि हे घेतले आहे थोडीशी हळदी. तर हे थोडंसं गॅसची फ्लेम जास्त झाल्यामुळे थोडंसं करपायला आलेलं, पण मी लगेच त्याच्यात कोथिंबीर ॲड केली, म्हणजे थोडंसं बॅलन्स होईल. त्याच्यानंतर आपण जे सोया चंक्स बारीक करून घेतलेले होते ते घ्यायचे आणि छान असे कढईमध्ये पाच सहा मिनटं परतून घ्यायचे आहेत. तर कढाईला चिपकताय थोडेफार, तुम्ही थोडंसं तेल ॲड केलं तरी चालेल याच्यात, पण मी जास्त तेल ऑइली करायचंच नाही मला, कारण डब्यात थोडंसं हे होऊ शकतं. आणि तुम्ही याच्याऐवजी ते तेलऐवजी तुम्ही तूप किंवा बटरही यूज करू शकता पराठा शेकताना पण.
छान असं हे आपलं स्टफिंग जो आहे तो तयार झालेला आहे.
आणि अशा प्रकारे
आता थोडा वेळ आपण हे करूया, भाजूया मीठ वगैरे टाकून, आणि मग नंतर आपल्याला हे साईडला काढून ठेवायचं आहे थंड होण्यासाठी. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. इथे थोडंसं मीठ ॲड टाकून परत एकदा परतून घेणार आहे मी. आणि हे साईडला आता थंड होतं आहे तोपर्यंत मी मटकीची भाजी म्हणजे देणार आहे, मटकीची उसळ देणार आहे, तर ते बनवून घेते. अगदी सोपी आणि सिंपल बनवते मी. इथं जिरं टाकलं आहे, तुम्ही याच्यात तुम्हाला दुसऱ्या व्हेजिटेबल काय ॲड करायचं असेल तेही करू शकता. इथं मी जिरं, कांदा आणि एकदम सिंपल बनवत असते मी. आणि मुलं असे खात नाही ना डबे, म्हणजे आजकाल स्कूलमध्ये असं हे झालं आहे की टिफिन पूर्ण संपवावं लागतं. म्हणजे मुलांना जर स्कूलमध्ये ज्या भाज्या त्या खात नाहीत तेही दिल्या ना तर मुलं आता खावेच लागतात त्यांना, कारण टीचर्स असतात तिथं बघायला वगैरे. त्याच्यामुळे ही एक छान गोष्ट झाली आहे की मुलं स्कूलमध्ये एकमेकांचं बघून खातात तरी घरी तसं खायला बघत नाही. त्याच्यानंतर इथे कांदा झाला आहे, परतत आला आहे, तोपर्यंत आपल्याला आता टोमॅटोही ॲड करून घेत आहे मी. इथे अगदी टोमॅटो थोडंसं टोमॅटो घेतला आहे आणि हे छान परतत आहे. तर मुलांना सकाळी काय द्यावं हा जो प्रश्न प्रत्येकाला पडत असेल, लवकरच मी
सात दिवसाची म्हणजे एक पूर्ण आठवड्याभराची रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चालू आहे त्याचं प्रिपरेशन, पण तोपर्यंत हे व्हिडिओ बघत राहा. आणि प्लीज माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलही सबस्क्राईब करून घ्या, तसंच बेल आयकनही प्रेस करा, म्हणजे मी टाकलेल्या व्हिडिओंची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. हे छान परतलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं मसाले ॲड करायचे आहे. लाल तिखट, हळदी हे ॲड केले आहे. इथं कांदा लसूण मसाला वगैरे हे तुम्ही ॲड केलं तरी चालेल, पण जास्त मसालेदार पदार्थही मी मुलांना देणं टाळते, म्हणजे कधीतरी देते पण दररोज देणं टाळते. इथं मोड आलेली मटकी आहे, तीही याच्यात टाकलेली आहे आता. आणि कोणतेही जे कडधान्य आहे मोड आलेले तर ते तुम्ही मुलांना द्या, पौष्टिक असतात. आणि कडधान्य जेव्हा तुम्ही बनवतात अशा प्रकारे तर त्याच्यात गरम पाणीच ॲड करा, म्हणजे बॅलन्स छान राहतं त्याचं, चव बदलत नाही पदार्थाची. तर जेव्हाही मी असे मोड आलेले कडधान्य वगैरे बनवते तर त्यात मी गरम पाणी ॲड करत असते. तर सकाळी जे मुलांना जो हे आहे, आपण जे जे भाज्या त्यांना देतो त्याच्यामध्ये प्रोटीन वगैरे सगळ्या गोष्टी आपण विचार करून त्यांना दिल्या पाहिजे. म्हणजे घरी नाही खाल्लं तर डब्यात तरी तेवढं जातं. त्याच्यानंतर मी हे विसरले होते कढीपत्ता, तर नंतर ॲड केला त्याच्यात. आणि आपल्याला आता त्याच्यात गरम पाणी ॲड करायचं आहे. तर इथं मी गरम पाणी ॲड केलेलं आहे बघा, त्याच्यामुळे शिजायलाही लवकर शिजतात हे. तसेही तुम्ही थोडा वेळ परतले म्हणजे ताट वगैरे झाकून तर शिजतात ते व्यवस्थित, पण अशा प्रकारे लवकर म्हणजे कुक होण्यात मदत होते. त्याच्यानंतर थोडा वेळ ठेवायचा आहे आणि मीठ ॲड करायचं आहे चवीनुसार. तर जेवढं तुम्हाला लागणार आहे तेवढं मीठ ॲड करायचं. आणि छान आपली मटकी आता तयार होत आहे, दहा वीस मिनिटाला लागतील. तोपर्यंत आपण आता आपला जो स्टफिंग आपण साईडला ठेवलेली होती पराठ्यासाठी, आता दोन टिफिन द्यावेच लागतात मुलांना, त्याच्यामुळे छोट्या भू याच्यासाठी ब्रेकसाठी एक आणि नंतर दुसऱ्या सुट्टीसाठी एक मी बनवून ठेवलं आहे. तर अशा प्रकारे आपण जसं कोणताही पराठा बनवतो किंवा पुरणपोळी बनवतो तशा प्रकारे आपल्याला हे सारण जे आहे ते याच्यात भरून घ्यायचं आहे. आणि असं मुलांना कळणार पण नाही हे काय आहे, आत सोया चंक्स आहे की काय. म्हणजे जे मुलं खात नाही, ज्यांना सोयाबीन वडे आवडत नाही, ते अशा प्रकारे त्यांना द्या मुलांना, म्हणजे ते व्यवस्थित खातील. बघा अशा प्रकारे छान असं हे बनवून घ्यायचं आहे. आणि हे लाटून आता आपल्याला छान असं स्टफ करून घ्यायचं आहे त्याच्यात, आणि दोन्ही साईडनं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आणि हे जाडसरच लाटायचं म्हणजे छान लागतं चवीला. बघू शकता आपला पराठा बनवून तयार आहे. त्याच्यानंतर मुलांना त्यांचं उठवलं, त्यांना व्यवस्थित सकाळी खायला बघत नाही, अंघोळ झालेली होती, पण जोपर्यंत मी त्यांना नाश्त्याला काहीतरी देत नाही तोपर्यंत मी युनिफॉर्म शाळेचा देत घालून देत नाही, कारण ते मुलं व्यवस्थित ठेवत नाही, त्याच्यावर डाग वगैरे पडतात म्हणून. त्यांना मुलाची अंघोळ वगैरे झालेली होती, पण त्याला मी युनिफॉर्म वगैरे दिला नव्हता. त्याच्यानंतर युनिफॉर्म वगैरे अशा प्रकारे नाश्त्यामध्येही छान दूध, केळी वगैरे देत असते मी, कारण असे ते खात नाही. सकाळचा जो आहार आहे म्हणजे जेही आपण नाश्ता देतो तो प्रोटीनयुक्त किंवा त्याच्यात भरपूर विटामिन्स वगैरे असले की मुलांना म्हणजे दिवसभरात ते एनर्जी त्यांची तशी राहते. त्याच्यानंतर त्याची युनिफॉर्म वगैरे बदलून दिला, कारण नवीन युनिफॉर्म असलं की थोडीशी हे होते. मला थोडीशी त्याची जी पॅन्ट होती लूज वाटत होती. नंतर मी मशीन शिलाई मशीनने थोडीशी एक टीप मारून घेतली, कारण थोडंसं मी जास्तच मोठंच घेतलं आहे, कारण लगेच मुलांची हे वाढ होते आणि ते कपडे लगेच अर्धा वर्ष जरी झालं की लहान पडतात, म्हणजे एक पुढच्या वर्षीपर्यंत हे चालू शकते. तर माझ्या मुलाचं म्हणजे जे त्याचे हे आहे सँडल शूज वगैरे मी थोडेसे मोठेच घेते, लगेच वाढतात ते आणि लहान पडतात, त्याच्यामुळे म्हणजे लगेच आपल्याला नवीन घ्यायला नको म्हणून थोडंसं एक साईज मोठी घेतली तरी काही हरकत नाही. तर याच्यातही आपण एक बचतच करत असतो एक प्रकारे. तर थोडंसं हे वाटत होतं, ते लूज वाटत होतं, नंतर मी त्याला हे करून घेतलं. तर तुम्ही कशा प्रकारे म्हणजे हे करतात, सकाळची धावपळ तुमची कशी असते? माझी तर आज पहिला दिवस होता, मी खूप लवकर उठलेले, पण माझा जो हे होता सकाळचा जो रुटीन होता मी माझा शेअर केला नाही, मुलांचाच तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
किंवा तुम्ही तुमचं मुलांचं वगैरे रुटीन कशा प्रकारे ठेवतात, तुम्हाला सकाळी आहारामध्ये त्यांना काय देता, नाश्ता वगैरे काय देता, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता.
तर हे सगळं तुम्हाला कसं वाटलं आणि तुमचे काही मतं असतील तेही तुम्ही मला सांगू शकता, कारण कसं आहे ना, आपण मी पण नवीन आहे यूट्यूबवर, तुम्ही जर म्हणजे तुम्ही थोडेफार सजेशन दिले तर नक्कीच मला मदत होईल, त्याप्रमाणे मी व्हिडिओ घेऊन येण्याचा प्रयत्न करेल.
आणि
तर अशा प्रकारे सकाळी थोडीशी धावपळ असते आणि एकदा मुलं गेले की मग बाकीचे काम आपल्याला निवांत आपण करू शकतो. तर बाकीचंही चालू होतं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर मुलाला मी पाठवलं. तर कसं असतं ना, मुलांना सकाळी सकाळी आपण म्हणजे मुलाला आपण एज्युकेशन तर छान देतोच, पण त्याच्यासोबत आपण थोडीशी आपली जी संस्कृती आहे त्याच्यावरही थोडीशी भर दिली पाहिजे. तर मुलांना मी सकाळी थोरामोठ्यांच्या पाया पडणं किंवा शुभम करोती म्हणणं, स्त्रो स्तोत्र म्हणणं किंवा स्वामी समर्थाचं जप नाम करणं हे मी त्यांना थोडंसं शिकवत असते. कारण मोठे झाले की मुलांना ना देवाप्रती म्हणजे आत्ता जे जे मुलं आहेत मी बघते खूप वेळा मुलांना आपल्या थोरामोठ्यांच्या पाया पडणं किंवा नमस्कार करणं ह्या गोष्टी त्यांना खूप हे वाटतात, चांगल्या वाटत नाही. म्हणजे त्यांना कुठेतरी अपमान होतोय असं वाटतंय त्यांना, मुलांना व्यवस्थित करायला बघत नाही. आणि लहानपणापासून जर मुलांना सवय असली ना पाया पडण्याची, थोरामोठ्यांची आदर करण्याची, मग ते पुढे जाऊनही ते सगळं फॉलो करतात. म्हणून मी सकाळी सकाळी त्यांना देवाच्या पाया पडायला सांगते. तसंच आजी आजोबाच्या पाया पडूनही म्हणते खालून. तर सगळ्या गोष्टी आपण मुलं म्हणजे आपल्याला बघूनच शिकतात, म्हणून आपण त्यांच्यासमोर अशा गोष्टी केल्या पाहिजे की ते त्याच्यातून काहीतरी पॉझिटिव्ह घेईल किंवा काहीतरी असतील दोघांचे भांडण असतील किंवा घरातले काहीतरी वादविवाद असतील, तर शक्यतो मुलांसोबत त्यांच्यासमोर ह्या सगळ्या गोष्टी न केलेल्या बऱ्या.
खूप वेळा मी हे सगळं टाळत असते, पण कदाचित मुलं जे नाही घ्यायचं ते घेतात, पण आपण चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी मुलांना खूप सारा टाईम लागतो, त्याच्यासाठी आपल्यालाही त्यांच्यासोबत खूप सारा एफर्ट्स घ्यावा लागतो. तर नंतर मुलगा गेला स्कूलला, मुलगी अजून तिला वेळ आहे जायला, तर तोपर्यंत मी जे कपडे धुतले होते, आता कपड्यांचं इथं असं आहे की पावसाळा सुरू झाला की कपडे धुणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे, व्यवस्थित होत नाही, कपडे वाळत नाही. त्याच्यामुळे ज्या दिवशी मला थोडासा उघाड वाटला पावसाचा, मग आदल्या दिवशी हे सगळं मी धुवून ठेवलेले होते कपडे, तर आज ते म्हणजे व्यवस्थित वाळले आहे गॅलरीमध्ये, तसेच ठेवलेली मी रात्री, कारण थोडेफार वाळलेले नव्हते म्हणून. तर नंतर मी घड्या करून व्यवस्थित ते ठेवत आहे. त्याच्यानंतर मुलीचंही मधी मधी चाललेलं, भरपूर गोंधळ करते ती, आणि आपण जे करतो ना ते आपल्याला म्हणजे डबल आपण जे गोष्टी तिला सांगतो तेच आपल्याला रिपीट सांगते. तिचं थोडंसं अभ्यास राहिलेलं होतं वाटतं, पण ते झालेलं होतं, पण तिला असं वाटत होतं की मी रात्री केलेलं नाही, विसरली होती ती, म्हणून ती मला म्हणत होती की मम्मा माझं जो होमवर्क आहे तो राहिलेला आहे. मी म्हटलं तिला झालेला आहे, तरी तिचं चालू, मग परत तिनं बुक आणली आणि परत तिचं हे झालं. आणि असं कॅमेरा बघितला की आपण म्हणजे ती पोज द्यायला तयार होते, तर तिला माहीत नव्हतं की व्हिडिओ चालू आहे, तिला वाटलं नुसता कॅमेरा चालू आहे, तर त्याच्यावर तिचे चालू आहे थोडेफार हावभाव. तर मुलं असं करतच राहतात.
तर आताच मुलं स्कूलला गेली आणि बाकीचं माझं आवरलं. खरं तर मला जायचं होतं, पहिला दिवस आहे मुलाला सोडायचा, नवीन स्कूल आहे त्याच्यासाठी, तर जाणार होते, पण पावसाचं वातावरण झाला आणि ज्या गाडीमध्ये तो जातो तर त्यां त्याच गाडीत मी त्याला सोडलं आणि तिथून रिटर्न आले. कारण त्याच्यानंतर मला मुलीलाही सोडायला जायचं होतं. मुलीची शाळा स्कूल जे आहे ते खूप जवळ आहे, तर तिला मी इझिली सोडू शकते, पण एवढ्या लांब गेले असते आणि तो पण ओला झाला असता आणि मी पण, आणि नवीन पहिला दिवस म्हणजे पावसात भिजायला नको म्हटलं, म्हणून मी सोडायला गेले नाही. खरं तर आता परत परत ते विचार येत आहे की मी जायला पाहिजे होतं, पण आता काय करायचं, इकडे पाऊस खूप आहे. आणि सगळ्या आयांची म्हणजे मुलं शाळेत गेले की आपले बाकीचे सगळे आपले कामं हे होतात, म्हणजे आपोआप आवरून जातात ते एकदा गेले शाळेत की. तर भरपूर असा टाईम भेटणार आहे. तर याच्यापुढे आपण कंटिन्युअसली तुम तुमच्यापर्यंत मी व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण मी हे व्हिडिओमध्ये खूप एफेक्ट एफर्ट्स घेत असते, कारण भरपूर गोष्टी असतात, धावपळी असतात. जो कॅमेरावर आपण जेवढं शूट करतो तेवढंच नाही, त्याच्यामागे एडिटिंग असते, मुलं हे करतात, त्यांच्या धावपळीत मी कसं तसं शूट करत असते. तर त्यांच्या माझ्या रुटीनसोबत मी तुम्हाला तो शेअर करण्याचाही प्रयत्न करते. तर तुम्हाला I hope तुम्हाला आवडेल हे सगळं. तर आवडलं तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. परत भेटूया आपण एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.